Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कातरखटाव इथं भर दिवसा मोठी घरफोडी, रोख रकमेसह सुमारे साडेसात लाखांचा ऐवज लंपास, संशयित एक जण पोलिसांच्या ताब्यात. कातरखटाव, तालुका खटाव इथं भर दिवसा अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या दाराचं कुलूप उचकटून बावीस हजार रोख रकमेसह सात तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. दिवसा ढवळ्या घडलेल्या या चोरीच्या घटनेनं परिसरात खळबळ माजली आहे. याबाबत घटनास्थळावरून व बागल कुटुंबियांकडून मिळालेल्या माहितीनुसार कातरखटाव इथं रमेश बागल यांचं एनकुळ रोड लगत राहते घर आहे. नजीकच असलेल्या देवापुरे वस्ती येथील युवराज बागल यांच्या मुलाचा वाढदिवस दहिवडी रोड येथील कात्रेश्वर मंगल कार्यालय इथं होता. बागल कुटुंबीय सकाळी साडे अकरा वाजता वाढदिवसाला गेले होते. त्यावेळी घरात कुणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यानं डाव साधला. घराच्या पुढील बाजूच्या दाराचं कुलूप उचकटून चोरट्यानं घरामध्ये प्रवेश केला. घरामधील कपाट उचकटून चोरट्यानं कपाटातील नेकलेस, अंगठ्या, कर्णफुलं, राणीहार, मंगळसूत्र असं सुमारे सात तोळे वजनाचे सुमारे पाच लाख रुपये किमतीचे दागिने व बावीस हजार रोख रक्कम लंपास केली. दुपारी दोन वाजेच्या सुमारास बागल कुटुंबीय वाढदिवसाचा कार्यक्रम उरकून घरी परतले. त्यावेळी घराचे कुलूप उचकटून चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. याबाबत बागल यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधून चोराची माहिती दिली. चोरीची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व पंचनामा केला. काळ्या रंगाचा टी शर्ट परिधान करून काळ्या रंगाची दुचाकी घेऊन घराजवळ एक अज्ञात व्यक्ती आल्याचं घरासमोरील बंगल्याच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालंय. तसेच एक दुचाकीस्वार काळ्या रंगाचा कपडे प्रदान करून काळी दुचाकी घेऊन घराच्या परिसरात घुटमळत असल्याचं नागरिकांनी पाहिल्याचं सांगितलंय. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतलंय. घटनेच्या अधिक तपासासाठी श्वान पथके व ठसे तज्ज्ञांचं पथक मागवण्यात आलंय. भरदिवसा घडलेल्या या चोरीच्या प्रकारामुळे कातरखटाव परिसरात खळबळ माजली आहे. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.